उमदी ता.जत जि.सांगली येथील ग्रामविकास अधिकारी माननीय कुशाबा नरळे यांचा तेवीस वर्षाच्या चांगल्या सेवेबद्दल खासदार आमदार यांच्या शुभ हस्ते सत्कार. उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे ग्रामविकास अधिकारी माननीय कुशाबा नरळे यांनी तेवीस वर्षाच्या सेवेमध्ये उमदी येथे अतिशय चांगल्या पद्धतीने कामे केली आहेत. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई योजना, पंधरावा वित्त आयोग चांगल्या प्रकारे नियोजन करून उमदीमध्ये राबवले असून शासनाच्या विविध योजना उमदी येथील गावगाड्यापर्यंत राबविण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. गेल्या तेवीस वर्षाच्या काळामध्ये उमदी परिसराचा सर्वांगीण विकासासाठी त्यांचे मोठे योगदान असल्याबद्दल त्यांचा सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील, जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार केला. यावेळी उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय संजय तेली, उमदीचे सरपंच माननीय मुत्तू तेली यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माननीय सुनील पवार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.